स्थानिक गुन्हे शाखेनं धडाकेबाज कामगिरी बजावत आंतरजिल्हा गुन्हेगारास अटक करत सुमारे साडेचार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी ग्रामीण आणि जिल्ह्यातील गुन्हे उघडकीस आणणेकामी आदेशित केले होते. त्याप्रमाणे एक बैठक घेऊन गुन्हे उघडकीस आणणेकामी सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे वैराग, बार्शी, लातूर येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार बबन बुधवाडे यांनी केले होते. त्याला जामगाव येथे अटक करण्यात आली. त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला. या संदर्भात त्याच्याकडं विचारपूस केली असता त्याने तो गुन्हा केल्याचं कबूल केलं आणि आणखी दहा गुन्हे त्यांनी केल्याचं उघडकीस आणण्यात आलं. त्याच्याकडून एकूण चार लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरचा आरोपी हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, बुलढाणा जिल्ह्यात तसंच तेलंगणा राज्यात गुन्हे दाखल झाले आहेत.